आंघोळ करून बसलोच होती, ते आईने काम सांगितलं, म्हणले जा घराच्या मागं काय तर कापड पडले, ते कापड घरात घेऊन आलो. का तर जेवणाचं सवाल आहे, करावं लागतं काम घरातलं. मग निघालो बाहेर. मग म्हणलं जरा बाहेर राऊंड मारून यावं. घरच्यांनी सांगितलं खवा बिवा घेऊन ये. मी म्हणलं आज मी गुलाबजामुन करतो. मग डेअरीकडे गेलो. हा बाबा बघा कसं चालला, इंडिकेटर न देताच. डेअरीकडं काय मला खवा भेटला नाही. मग गेलो दुसरीकडं, दुसऱ्या डेअरीमध्ये भेटला घराजवळच्याच. मग गेलो, खवा ठेवला आणि मग गणेश मामाच्या इथंच म्हणलं गुलाबजामुनचं पाकिट घ्यावं. पाकिट बिकीट घेतलं, पाकिटासोबत काजू बदाम इलायची विलायची सगळं घेतलं, ते घरी घेऊन आलो. मग घरी घेऊन आल्यावर सगळं सामान विमान ठेवलं. मग म्हणलं आता मीच करणार आहे आज गुलाबजामुन, तर करू म्हणलं. मग सगळ्यात पहिले खवा बिवा घेतला, खवा मळायला घेतला, चालू केला, खवा थोडा बाजूला ठेवला. मग त्याच्यानंतर ते पाकिट ठेवलं, पण सगळं झोल झाला, मी बंद केलं. मग पूजा बिजा केली रात्री. मग पूजा करून जरा बाहेर जाऊ म्हणलं, तर उदबत्ती बिदबत्ती सगळं लावलं. मग निघालो बाहेर. मग म्हणलं चला बाहेर जाऊन येऊ. आयन भाऊला कॉल केला तर आयन भाऊ मस्जिदमध्ये होता. मग म्हणलं चल भाऊ मी मस्जिदमध्ये येतो. मग मस्जिदमधून आमच्या इकडले ही रोड अशी कामं चालू आहेत रोडमध्ये, सगळ्या रोड खोदून ठेवला. आजचं वातावरण बघा किती भारी आहे. मग निघालो आयन भाऊ आणि मी मस्त मजा करत निघालो. मग मजा करता करता पुढं आलो तर इतकी ट्रॅफिकमध्ये बी रॉंग साईड सोडली नाही लोकांनी, ट्रॅफिकमध्ये बी रॉंग साईड नाही घातली. मग पोलीस काका समोरच डायरेक्ट पळवली गाडी, जाऊ.